20 ते 30 हजार भाविकांना लाड गुरुजी महाराज यांच्या 61वी निमित्त महाप्रसाद दिला जाणार. मात्र मांडे जेवण हे वेगवेगळे पदार्थ नेमकं वाढ कोण करणार हा प्रश्न प्रामुख्यानं जे नियोजन करणारे भक्तमंडळी होते महाराजांचं या कार्यक्रमाचं त्यांना प्रश्न उपस्थित राहिला होता त्यांच्यासमोर. मात्र आता जवळपास पूर्णतः पंक्ती पार पडल्यात, म्हणजे अंतिम टप्प्यातली फक्त पंगत चालू, या पुढे चालू राहतील. प्रसाद मोठ्या प्रमाणामध्ये राहिला गेलाय. मात्र आतापर्यंत वाढण्याचं काम जे आहे ते या ठिकाणी ज्ञानदीप अकॅडमीच्या सगळ्या विद्यार्थ्यांनी केले. आणि पहिल्यांदा दराडे सर माझ्यासोबत आहेत, त्यांनी सगळ्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी आणले गेले. सर, इथपर्यंत आणण्याचं नियोजन कुणी केलं?
इथपर्यंत आणण्याचं नियोजन जे आहे ते महाराजांनीच केलं होतं, कारण महाराजांनी सांगितलं होतं की सर पब्लिक भरपूर येणार आहे आणि पब्लिक येणार आहे म्हटल्यानंतर वाढायला वगैरे विद्यार्थ्यांचं सहकार्य होईल का? सर म्हटलं तुम्ही एवढं काही समाजकार्य करताय, प्रबोधनाचं कार्य करताय, मग आमचं तर कर्तव्यच आहे. जेणेकरून आज गेल्या 18 वर्षापासून ही ज्ञानदीप अकॅडमी देशसेवेत कार्य करताना दिसत आहे. जवळपास आतापर्यंत ह्या अकॅडमीमधून 1300 ते 1350 विद्यार्थी हे army, police, BSF, CRPF, IRB, ITBP, railway, वनरक्षक या विविध क्षेत्रामध्ये या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात आणि महाराष्ट्राच्या बाहेरसुद्धा, जेणेकरून आर्मी असेल किंवा स्टाफ सिलेक्शन असेल, ह्या विविध क्षेत्रामध्ये हे विद्यार्थी आपली उंची गाठताना, आपलं ध्येय गाठताना दिसत आहेत. आणि यासोबतच
मला आणखीन एक प्रश्न उपस्थित करतो. हे विद्यार्थी संप्रदायाचा कार्यक्रम जरी असला तरी हे ग्राउंडची तयारी करणारे विद्यार्थी, त्यांना आपण त्या ठिकाणी वाढ करण्यासाठी घेऊन जात आहेत, मात्र पालकांकडून काही
सांगायचं तात्पर्य म्हणजे आता तसं जर पाहायला गेलं तर हे विद्यार्थी जे आहेत, हे विद्यार्थी म्हणजे अकॅडमी आणि शिक्षक हे आमचं नातं नसून एक कुटुंब एक असं नातं आहे, जेणेकरून इथं राहिलेला विद्यार्थी हा ज्ञानदीप परिवारातील विद्यार्थी आहे. तसं पाहायला गेलं तर आम्ही बाहेर असं वाढण्यासाठी किंवा हे करण्यासाठी कुठंही जात नाहीत किंवा कुठं आम्हाला म्हणजे तसं कोणी बोलवलं तरी आम्ही ते हे करत नाही. पण हा जो कार्यक्रम होता, हा कार्यक्रम हा सगळ्या कार्यक्रमांपेक्षा वेगळा कार्यक्रम होता. सगळ्यात महत्त्वाचं जेणेकरून हा महाराजांनीच ठेवलेला कार्यक्रम आहे, हा सर्वांसाठीच ठेवलेला कार्यक्रम होता. त्यामुळं
विद्यार्थ्यांचा वेगळा आनंद काय तुम्हाला दिसून आला कार्यक्रमात?
विद्यार्थ्यांना इथं सर्वांना जेवू घातल्याबद्दल, त्यांना सगळ्या सुविधा मिळाल्याबद्दल, प्रत्येकाला पाणी असेल, जेवण असेल, हे सगळ्यांनी जेवून तृप्त झाल्याबद्दल किंवा ते त्यांच्या आनंद म्हणजे चेहऱ्यावरचा जो आनंद आहे तो आनंद पाहून विद्यार्थीसुद्धा खूप खुश झाले आणि त्यांना पण इथं आल्याचं सार्थक वाटलं.
जे अकॅडमीतले विद्यार्थी आहेत त्यांना तुम्ही वाढ पण करत असतात, मात्र इथं भक्तांना तुम्ही वाढ केली, काय नेमकं भावना?
खूप छान वाटलं.
काही अगोदर एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये हे मांडे तयार केलेले, वरण भात म्हणजे आमटी भात हे पदार्थ कधी एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये बघण्याचा किंवा वाढ करण्याचा योग तुमच्या अकॅडमीमध्ये कधी आला?
आतापर्यंत माझ्या आयुष्यामध्ये हा पहिला क्षण होता की मी इथं आले आणि एवढ्या भाई भक्तांसोबत आम्ही आमचं म्हणजे जी वाढ केली, ज्या पद्धतीने आम्ही इथं एवढा आनंद होते मला मी खूप म्हणजे शब्दातही सांगता येत नाही.
काय प्रसादाची चव पण तुम्ही घेतली आहे रेग्युलरमध्ये सप्त्याच्या कार्यक्रमामध्ये सांगत्याच्या आणि या महाप्रसादाची चव काय वेगळं दिसतं?
खूप छान वाटलं.
ओके, धन्यवाद. खरं तर या मांडे जेवणाची चव जी आहे ते विद्यार्थ्यांनाच नाही तर भक्तांना देखील सांगता आली नाही. म्हणजे याचं वर्णन कोणत्या शब्दामध्ये करावे हा प्रत्येकाला प्रश्न पडला होता. सूर्यभान नाना मुंडे पण माझ्यासोबत आहेत. नाना, खूप मोठी जिम्मेदारी जी आहे विद्यार्थ्यांनी पार पाडली आहे, काय प्रतिक्रिया?
आज खरंच या अकॅडमीचं आणि या विद्यार्थ्याचं कौतुक करावं तेवढं कमी, कारण कुणीही खर्च करील, पैसा लावील, पण जे अंग मेहनत आहे किंवा जी वाढ करायची ते आता सर्वांना नको वाटतंय. पण ह्या ज्या मुली ह्यांचं कौतुक करावं तेवढं कमी. ह्यांनी इतकी सुंदर वाढ केली आणि शेवटपर्यंत केली. सगळ्या पंक्तींना त्यांनी व्यवस्थित वाढ करून असं म्हणजे कुठेच त्यांनी कमी पडू दिलेलं नाही काही, अशी एवढं शिस्तबद्ध त्यांनी वाढ केली, त्याबद्दल त्यांचं करावं तेवढं कौतुक आहे मुलीचं.
तुमची पूर्ण जिम्मेदारी किंवा धाकधूक मनामध्ये काय अडचण निर्माण होते का वाढण्यामध्ये, ही पूर्णतः म्हणजे हे झालं होतं, एकदम फ्रेश वाटत होतं ज्यावेळेस हे वाढ करत होते?
हां, ह्या जो आता ह्या ज्या मुली वाढ करीत होत्या त्यावेळेस सगळ्यांना खरंच अचानक आम्हाला वाटत होतं की हे भक्तगण वाढ करतील, पण अचानक सगळ्या ह्या मुली ड्रेस कोडमध्ये एकदम आल्या, पंक्ती बसल्या आणि ह्यांनी वाढायला सुरुवात केली. त्यावेळेस एकदम आनंद वाटला की एका ग्रुपनं जसं की एका ड्रेसमध्ये वाढताना असं कुणाला विचारायचं काम नाही की हे काय करायला ते, तर एवढं चांगलं छान त्यांनी काम केलं, त्याच्यामुळं खूप आनंद वाटला. आणि गुरुजीवर यांची जे श्रद्धा आहे, गुरुजीवर जे सगळे शिष्यमंडळ त्यांच्यावर जे अफाट प्रेम करणारे, त्यांच्यावर जे मनोभावे भक्ती करणारे लोक आहेत, त्याच्यामुळेच हे आलेत. असं काही थोडंच आहे कुणीतरी 2 रुपये दिले आणि चला आमच्या गावाला, असं नाही. ह्याच्या म्हणजे इथं ह्यांनी सांगितलं आताच कराड सरांनी की आमच्या आयुष्यात पहिलीच वेळ दराडे सरांनी की आमच्या आयुष्यात ही पहिलंच अन्नदानाचं काम त्यांनी वाढप्याचं काम केले. वाढप्याचं काम हे सोपं नाही करायचं, ते त्यांनी एकदम चांगलं काम केलं.
सर, किती विद्यार्थी आले सगळे?
आता आज इथं 200 मुलं व 200 मुली आलेले आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे इथं वाढल्यानंतर मुलांचा सुद्धा आणि मुलींचा सुद्धा एक त्यांना एक वेगळा आनंद वाटत आहे की आपण कुठंतरी एक चांगलं काम केलेलं आहे आणि एक सेवा आमच्या हातून या ज्ञानदीप अकॅडमीच्या परिवाराच्या हातून घडली, त्यामुळं आम्हाला पण खूप एक त्याचा आनंद वेगळा वाटत आहे.
ओके, धन्यवाद. या ठिकाणी पाहिला गेलं तर येत असलेल्या प्रतिक्रिया काय सांगून जातात हे नक्की समजलं असेल, मात्र प्रत्येक इथं आलेल्या भक्ताला एक समाधान व्यक्त होत असल्याचं देखील पाहायला मिळतंय. कॅमेरामॅन सोबत सूर्य झोपडे, या बीड.